नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. ओम गण गणपते नमः. ओम नमस्ते गणपते. मोरयाच्या जयघोषाने तब्बल पस्तीस हजार महिलांनी एकत्र येत atharvashirsha पठणातून गणरायाला नमन केलं. गणेश नामाचा जयघोष करीत ऋषीपंचमी निमित्त आयोजित सोहळ्यात ऊर्जेने भरलेल्या वातावरणामध्ये हजारो महिलांच्या गर्दीचा उच्चंग या निमित्ताने पाहायला मिळाला. अथर्व शीर्षसोबत महाआरती आणि गणरायाचा गजर करीत महिलांनी स्त्री शक्तीचा जागर केला. यावेळी खासदार सुनेत्रा पवार, पुणे विभागाच्या धर्मादायक सहायुक्त रजनी क्षीरसागर, न्यायाधीश किरण क्षीरसागर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पाऊस असला तरी पारंपरिक वेशात मध्यरात्री दोन वाजल्यापासून महिलांनी या उपक्रमाकरिता हजेरी लावण्यास सुरुवात केली. उपक्रमाचे हे चाळीसवे वर्ष होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महिलांनी शंखनाद केल्यानंतर सोहळ्याला प्रारंभ झाला. त्यानंतर मन शांत करणारं ओंकार जप, गजानना गजानना मंगलमूर्ती गजानना या गणेश गीताच्या सादरीकरणाने वातावरण मंत्रमुग्ध झालं. महिलांनी मुख्य atharvashirsha पठण करीत गणरायाला नमन केलं. मोरया मोरया Dagdusheth मोरया असा गणेश नामाचा गजर करताना प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावरील उत्साह ओसांडून वाहत होता. दगडूशेठच्या उत्सव मंडपापासून ते नाना वाड्यापर्यंतच्या परिसरात महिलांनी atharvashirsha पठणाकरिता गर्दी केली होती. भक्तिरसात तल्लीन झालेल्या वातावरणात कार्यक्रमाची सांगता आरतीने झाली. महिला हात उचलून टाळ्यांचा गजर करीत गणरायाला नमन करीत होत्या.
बाहेर पडायचंय, दोन्ही बाजूनी बाहेर पडायचं आहे.
अ, सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि सबंध भारतातल्या गणेश भक्तांना मनापासून ह्या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते.
कृपया आपण सावकाश सावकाश या, घाई गडबड करू नका.
आजची ही अतिशय उत्साहपूर्ण सुंदर रम्य पहाट एवढ्या मोठ्या महिलांच्या सं समुदाय atharvashirsha पठणाने अ, झालेली आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे आणि अ, एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला ह्या पवित्र मंत्र म्हणतायत, त्याने वातावरण सगळं दुमदुमून जातंय.
ऋषी पंचमी निमित्त आलेल्या महिलांच्या व्यतिरिक्त इतर पुरुष भाविकांनी कृपया थोडा वेळ थांबावे, महिलांना वाट करून द्यावी.
अतिशय अवर्णनीय अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आलं, ह्यातच मी माझं भाग्य समजते.
महिलांचे दर्शन झाल्यानंतर आपण दर्शनाला यावे.
बाप्पाचरणी हीच प्रार्थना केली की भारताचं, महाराष्ट्राचं जे काही संकट येत आहेत ते दूर होऊ दे आणि प्रत्येक जनतेला सुखी, समाधानी, आनंदी आणि आरोग्यदायी ठेव. नमस्कार.
जय गणेश. हा माझा आता सहावं सातवं वर्ष आहे आणि दरवेळेस सारखा ह्या वर्षीही खूप आतुरतेने आम्ही ह्या दिवसाची वाट बघत होतो आणि एक्सप्लेन करता येणार नाही, गुजबम्स देईल असा एक्सपिरियन्स आहे इथला दरवर्षीचा. बरेच वर्ष स्टेजवर न आता व्हॉलेंटिअरिंगचा पण एक्सपिरियन्स मिळाला आहे आणि अ, तृप्त करणारा एक्सपिरियन्स आहे हा. धन्यवाद.
आज अ, इथे Dagdusheth गणपतीचा इथे अथर्व शीर्षाचा कार्यक्रम झाला. खूप सुंदर असा कार्यक्रम झाला आणि अ, सर्व बायका, इथलं जे वातावरण होतं ते एकंदर इतकं छान होतं आणि एवढी वेगळी एनर्जी फील होत होती वातावरणात की खरंच म्हणजे असं अ, शब्दांमध्ये ते सांगता ये- येऊ शकणार नाही. पण हां, कार्यक्रम आजचा खूपच छान झाला.